का का बिंजोर कोणी त्याला फक्त नाव पुकार नंतर. चला नाता शेठ फडके इगर यांची गाडी पैथ्यावर चालले बघा. सकाळीच फोन झाला त्यांचा, बोलू या लाल मातीचा मैदान सुंदर असा केलाय मंडळाने. काल येणाऱ्या गाड्यांना एक मशीन डंपर लावला होता, बघा कसा गाडी रस्ता केलाय. सहकार्य करा, तुम्ही सहकार्य केलं मोलाचं सहकार्य होतील. आपल्या पेण तालुक्यामध्ये सुंदर मैदान असा चालू राहील गागोदा, लक्ष घ्या. आणि मधीच्या प्रेक्षकांना विनंती करतो, तुम्ही रशीच्या बाहेर व्हा, जी काठीचा कुंपण केला याच्या बाहेर व्हा, मध्ये थांबू नका. गाडी आली पाहिजे. सुंदर शर्यत चालू आहे मैदानामध्ये, जुगारबान खेळ. आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा, आर एक्स पाहिला, रेल्वे इंजिन पाहिला, त्याच्यासोबत पाहिला FORTUNER. खांबा प्रसन्न बालुधाम ओसगे मत्तेवाडी. खांबा प्रसन्न बालुधाम ओसगे मत्तेवाडी यांचा FORTUNER बिंदोरच्या गुलालचा मानकरी दिले, आपलं अभिनंदन.
सतीश धुमाल धामणी, आपण खाली जायचंय, गाडी अकल नाही करता. कोणाची गाडी? पहिल धुमाल खवली यांच्या गाडीवर जायचंय.